विलासराव कासार, विवेक शेठ कासार व सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण या ग्रामसभेसाठी तुम्ही सर्व उपस्थित राहिले. जे उपस्थित राहिले त्यांचे मी पहिल्यांदा आभार मानतो. आणि जे आपले तंटामुक्तीचे अध्यक्ष आहे, त्यांनी जो ठराव मांडला का अप्पर तहसील कार्यालयामध्ये आपलं निमज गाव जोडल्या जाऊ नये यासाठी आपण हा विरोधाचा ठराव मांडलाय. त्या विरोधाच्या ठरावाला सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात मंजूर करावा अशी मी विनंती करतो. आणि आपलं निमज गाव त्या अप्पर तहसील कार्यालयात जोडण्यात येऊ नये यासाठी मी सर्वांनी निषेध करतो अशी घोषणा द्या. आपलं गाव त्या कार्यालयाला जोडण्यात येऊ नये. आपलं गाव त्या कार्यालयाला जोडण्यात येऊ नये. मंडल धांदरफळ होतोय. ते धांदरफळ मंडळामधून आपल्याला कधी वगळलं आणि कधी संगमनेर खुर्द झालं हे आपल्याला माहीत पण झालं नाही. ज्यावेळेस आपल्याला आपले हे तसे म्हणजे यांनी सांगितलं तलाट्यांनी का तुमचं आता मंडल संगमनेर खुर्द झालंय, त्यावेळेस आपल्याला माहीत झालं. आणि आता पण आपलं अप्पर तहसील कार्यालय संगमनेर म्हणजे आश्वीला होणार आहे हे आपल्याला माहीत कधी झालं असतं का आपल्याला ज्यावेळेस कळालं असतं त्यावेळेस माहीत झालं. ही बातमी ज्या माणसाने बाहेर आली त्या माणसाचं मी अभिनंदन करतो का ज्याच्याकडून ही सोशल मीडियात फिरली तर आपल्याला कोणत्याही प्रकारचं हे माहीत झालं नसतं. आणि आपल्याला आश्वीला ज्यावेळेस कळालं असतं का आपण आपलं अप्पर तहसील कार्यालय आश्वीला आहे, त्यावेळेस आपल्याला माहीत झालं असतं का त्या माणसानी बाहेर आणलं. आत्ताचे आमदार काय सांगतात का ज्या माणसाने ही मीडियात बातमी आणली त्याच्यावर मी कारवाई करीन. म्हणजे त्या माणसाने काय चुकीचं केलंय का? त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलं नसतं तर आपल्याला हे माहीत पण नसतं झालं आणि आपण या ग्रामसभेत निषेध पण केला नसता. तर माझी सर्वांना विनंती का आपले आता हे ज्येष्ठ नागरिक असतील यांना दाखला काढायचा आहे तर त्यांना कुठं जावं लागेल? श्रावणबाळ योजनेसाठी असन किंवा मुलांच्या शाळेसाठी असन, प्रत्येक गोष्टीत आपल्याला तहसील कार्यालय हे गरजेचं असतं. आणि हे तहसील कार्यालयाची जी कूटनीती प्रशासनाने होऊ घातली आहे त्याचा मी निमज ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि जी त्यांची पिलावळ आहे जी सोशल मीडियावरती टाकती काही हे सगळं खोटं आहे, तर मग माझं हे म्हणणं आहे त्या आमदाराला, तुम्ही सरळ मीडियात येऊन सांगा का मी हे गाव जोडण्यासाठी का माझा विरोध आहे. ज्या वेळेस पूर्ण गावांना विश्वासात घेऊन सोशल मीडियात प्रत्येक गावात ग्रामसभा घेऊन आणि मग गावांचे मतं घेऊन ठराव घेऊन ज्या गावांचे मतं असेल हे अप्पर तहसील कार्यालयास होण्यास आपला विरोध नाही. आपला तालुका मोठा आहे पण त्याला भौगोलिक दृष्ट्याने सगळ्यांच्या विचारात घेऊन करायला पाहिजे नव्हतं. कोणत्या गावात तिथं जोडल्या जावा, कोणत्या गावाला जवळ आहे. संगमनेर खुर्दचा माणूस पायी पायी गेला तर त्याला दम पण लागणार नाही, तो तिथं पोहोचू शकतो 5 मिनिटात. असं तसे अशा माणसाला आश्वीला जायचंय. समजा आपल्या मुली बाळी शाळेत जातात, त्या स्वतःचे दाखले स्वतः काढतात, त्यांनी काय बसनी याला जाणार का आश्वीला त्या?
आणि आपल्या गावातले बरेच बरेच असतील, तुम्ही याला राजकीय राजकारण याच्यात समजू नका, हे सगळ्यांसाठी आहे. नाही तर मग मी या पार्टीचा, मी त्या पार्टीचा आहे म्हणून हे विरोध करायचा असं काहीच नाही. हे आपला प्रशासनाला विरोध आहे. आणि जे करीत असेल, ज्याच्या पाठीमागे जे असतील, ज्यांचा हात त्यांच्यावरती, त्यांच्या पाठीवरती आहे अधिकाऱ्यांच्या, त्यांचा मी जाहीर निषेध करतो. आणि आपलं निमज गाव जोडण्यासाठी त्यांनी किती प्रयत्न केला तर आपण वेळेला आपलं आंदोलन करू, रक्त सांडण्याची वेळ आली तरी चालेल, पण आपलं गाव म्हणजे त्या कार्यालयाला जोडून देणार नाही, हे मी ठामपणे सांगतो. आणि लोक म्हणतात हे विरोध कशासाठी विरोध करतात, आपली जबाबदारी आहे. उद्या तुमचे मुलं तुम्हाला सगळ्या गोष्टी विचारणार आहे, तुम्ही का डोळ्यात माती घालून बसले होते त्यावेळेस, का तुम्हाला हे का विरोध करता नाही आला? जे आज म्हणतात ना हे खोटं आहे, त्यांचेच मुलं त्यांना विचारतील तुम्ही त्यावेळेस का विरोध नाही केला. हे होऊन गेल्यानंतर ही गोष्ट आपल्याला कळते. मी सर्वजण या ग्रामसभेला उपस्थित राहिले आणि सगळ्यांनी या ग्रामसभेत भाग घेतला. आणि या आता मगाशी ज्यांनी ज्यांनी म्हणजे सांगितलं सह्यांची मोहीम, आपण रोडला सह्यांची मोहीम नाही ठेवणार, आपण ग्रामपंचायतमध्ये ठेवू आणि जो आपण ठराव केलाय त्याचा फ्लेक्स बोर्ड लावून रोडला लावू. आणि जे याच्यात सहभागी होतील त्यांचं मी अभिनंदन करतो का तुमचे मुलं बाळं तुम्हाला भविष्यात विचारणार आहे का तुम्ही या गोष्टीला विरोध का नाही केला. आणि जर तुमचा या गोष्टीला जर पाठिंबा असेल तर जो ज्याच्या त्याच्या पायावरती धोंडा पाडून घेणार आहे. भविष्यात ही गोष्ट तुम्हाला तुमचे मुलं बाळ कुणीच माफ करणार नाही. झालेली चूक निस्तारायला खूप वेळ जातो. आपलं मंडल जरी इकडं होतं, आता हे म्हातारे माणसं आहे शेटे मामा ते, हे दांदरफळा जाऊ शकत होते, पण संगमनेर खुर्दला जायला नुसतं मंडल अधिकारी तिकडे गेल्यानंतर किती त्रास होतो हे जनतेला माहित आहे. या कूटनीती, प्रशासनाच्या कूटनीती पाठीमागे ज्यांचे ज्यांचे वरदहस्त असन मी त्यांचा निषेध करतो. आणि माझं गाव सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने सांगतो का मी कधीच शक्य होऊन देणार नाही. तुम्ही आम्हाला रक्त सांडायची वेळ आली, आंदोलन करायची वेळ आली तरी आम्ही मागे पुढे पाहणार नाही. सर्व महिला भगिनी असे सर्व तुमच्या तहसील कार्यालयावरती ठाण मांडून बसू आणि उपोषणाला बसू, हे मी सांगतो आणि थांबतो.
वाढवून ठेवलेली आहेत, त्याच्या बाबतीत आपण सर्वांनी मत मांडलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि आपण काय होतं माहिती आहे का, ग्रामसभा बोलवतो किंवा एखादी सभा बोलवतो, एका चांगल्या विषयासाठी चर्चा करण्यासाठी आपण एकत्र येतो. आणि नेमकं काय होतंय की ठराविक लोक आपण त्या विषयाला धरून आपल्याला संबोधित करतात, आपण टाळ्या वाजवतो आणि तेवढं फक्त औपचारिकता म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं किंवा त्या पद्धतीने आपण वागतो. तर असं न करता माझं मत असं आहे की ही विशेष ग्रामसभा आपण खास एका विषयासाठी, म्हणजे तो विषय आपल्या भविष्यातील पिढींना, म्हणजे आता आमच्या गोष्टी सोडा तुम्ही, आम्ही आता ज्येष्ठ टर्ममध्ये चाललो, परंतु तुमच्या मुलांच्या तुमची मुलं शिकणार आहेत, तुमच्या मुलांचे पुढे भविष्यामध्ये काही गोष्टी ज्या शासकीय लेवलला किंवा महसूल लेवलला असतील, शिक्षणाच्या बाबतीत असतील, या बाबतीत ज्या अडचणी आपल्याला निर्माण होणार आहे, याच्या बाबतीत आपण आता हे बघा, मध्ये आता विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेला आपले नामदार साहेब बाळासाहेबांनी अनेक वेळा आपल्याला म्हणजे जीव तोडून ह्या गोष्टी सांगितल्या होत्या का ह्या तालुक्याची मोडतोड कशी होईल, या तालुक्याचा नाश कसा करता येईल, या दृष्टीनं काही अदृश्य शक्ती या आता कार्यरत झालेल्या आहेत. आणि त्याचं एक उत्तम उदाहरण आहे, म्हणजे नुकतंच अजून 2 महिने झालेले नाहीत, ते एक अप्परचेला तहसील कार्यालयाचा प्रस्ताव काय येतो, काही तालुक्याची गावं सुद्धा त्याला जोडली जातात, त्या कुठल्या गावांचे विचार घेतला जात. आता प्रशासन कलेक्टर म्हणतायत का म्हणजे परवानगी किंवा याची गरज नाही प्रशासकीय लेवलला त्यांनी त्यांच्या सोयीच्या दृष्टीने. आता हे जर कलेक्टरांनी या भागामध्ये निदान कमीत कमी सर्वे तरी करायला हवा होता ना, का हे जे अप्पर तहसील कार्यालय आहे, आपण जे शासनावर येणारा भार, त्यांचं म्हणणं असं आहे की शासनावर येणारा भार आणि या तालुक्याचा काय म्हणतात त्याला, भौगोलिक रचना किंवा मोठा तालुका असल्या कारणाने दोन भाग करायचे आणि प्रशासनावरचा आधी भार कमी करायचा आणि सोयी दृष्टीने असलेली गावं त्याला जोडायची. तर मग त्यांनी सर्वे करून निदान कमीत कमी एवढं तर करायला पाहिजे होतं ना. का तालुक्याच्या जवळ आता संगमनेर खुर्द अर्धा किलोमीटर नाहीये, पायी पायी माणूस तिथून जातो. तिथं असलेली लोकसंख्या किंवा असलेले लोक महसुलाच्या बाबतीत असेल किंवा शिक्षणाच्या बाबतीत कुठलेही दाखले असतील, पायी पायी जातील नाही, कुठलं साधन नसलं तरी पायी जाण्याची सुविधा असलेल्या अशी गावं जर ह्या अप्पर कार्यालयाला जर जोडत असतील तर ह्या गोष्टी फार म्हणजे फारच चुकीच्या आहेत. आणि ही सुरुवात आहे, उद्या काय होईल सांगता येत नाही. तालुका मी प्रस्ताव आपला सुरुवातीला प्रस्तावनेमध्ये बोललो होतो की एक संघ असलेला तालुका खूप गुण्यागोविंदाने सगळे, कोणाचीही कुठेही काहीच अडचण नव्हती, कोणाची मागणी सुद्धा नव्हती. सोयीच्या दृष्टीने आम्हाला आमच्या मागणी तर असायला पाहिजे ना. मागणी नसताना प्रशासन ठरवते आणि प्रशासन काही गोष्टी जर आपल्यावर लादित असेल आणि आपण जर गप्प बसत असू तर भविष्यामध्ये काय होईल या पुढच्या पिढ्यांचं? याच्यासाठीच म्हणून ही सुरुवात आणि शेवट झाला पाहिजे असं माझं मत आहे. या प्रस्तावाला नुसत्या औपचारिकता नाही केल्या पाहिजेत, नुसत्या मिटिंगा नाही केल्या पाहिजेत, नुसत्या ग्रामसभा नाही केल्या पाहिजेत. शासकीय लेवलला ग्रामसभेचे ठराव तर गेलेच पाहिजेत, तो भागच नाहीये. परंतु मी माझ्या कुटुंबासाठी, माझ्या भविष्यासाठी जर सिक्युअर नसेल, सुरक्षित करीत जर नसेल तर माझ्यासारखा दुर्दैवी कुणीच नाही. म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या कुटुंबासाठी, आपल्यासाठी, स्वतःसाठी म्हणून आपण वेळ द्या.
आणि ह्या गोष्टी लाईटली, विवेक म्हटलं जसं वाटलं तसे अजिबात लाईटली घेऊ नका. ही गोष्ट जर थांबली नाही तर भविष्यामध्ये आपल्याला अजून कुठं काय कशासाठी जावं लागेल आणि या तालुक्याचं काय होईल आणि आपल्या भविष्य पिढीचं काय होईल हे सांगता येणार नाही. ही सुरुवात झाली आता. ही राजकीय रंग याला दिले जाऊ राहिले. आता आपला लोकप्रतिनिधी बिचारा नुकताच आलेला आहे, कुठला अनुभव नाही, कुठलं काही नाही आहे त्याच्या पाठीमागे. तो संभ्रमावस्थेमध्ये तो सांगतो का नाही नाही हे चुकीचं आहे म्हणून चुकीचं होणार नाही, लोकांच्या विश्वासात घेतल्याशिवाय होणार. अरे बाबा, प्रस्ताव गेले ना, तो आहे कुठं? या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आता कुठं झोपलाय तू? उगाच काहीतरी पॉलिसी करतो, याला काय अर्थ आहे का या गोष्टीमध्ये? ह्या जर गोष्टी झाल्या ना तर आपल्याला मग त्याचं गाव का नाही जोडलं त्यांनी? हे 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 संभ्रमावस्थेमध्ये ठेवणारे लोक आहेत. आपण केलेल्या चुका आहेत या, आता यांनीच चालावं लागतील आपल्याला. हे तळतळून बोलवतो मी या तुम्हाला तुमच्यासाठी म्हणून जास्त जास्त केलं. आणि ह्या गोष्टी तुम्ही जर आज जर अशा पद्धतीनं जर किंवा म्हणजे त्याची तीव्रता जर तुम्ही जाणून घेतली नाही तर भविष्यामध्ये ह्या तालुक्याचं असेल, आपल्या स्वतःचा असेल, आपल्या कुटुंबाचा असेल, आपल्या गावाचा असेल, जे होणारं नुकसान आहे ते कधीच भरून निघणार नाही. आणि ह्या गोष्टी अशाच पुढे चालत राहतील. अजून आता तर अपर तहसील काय झालं, उद्या अजून काहीतरी होईल. हे तर म्हणजे सायकंडी इकडच्या भागातले फार गैरसोय.